नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे सर्व लाडक्या बहिणींना. सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून आमदार रोहित पवार आक्रमक झालेले आहे. योजनेतून 28 लाख महिलांची नावे कमी करण्यात आली आहे असा त्यांचा दावा आहे आणि अजूनही 60 लाख महिलांची नावे कमी करणार असल्याचा त्यांचा आरोप आहे. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जे लाडक्या बहिणी योजनेमध्ये ज्या महिलांना पैसे मिळत होते त्यातून आता जवळपास 1 कोटी महिलांचे जवळपास नावं या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेच्या मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी सत्ताधाऱ्यांवर पुन्हा एकदा निशाणा साधला आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे ही बाब नक्कीच खरी आहे की बहुतांश लाडक्या बहिणींचे नावे या ठिकाणी वगळण्यात आलेली आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं तर जे आहे ज्या अपात्र होते त्यांनाच या ठिकाणी ज्या योजनेतून त्यांचे नाव वगळण्यात आलेले होते. मात्र ज्या पात्र महिला आहेत तर त्यांना पैसे मिळतच राहणार आहे. धन्यवाद.